चला भावांनो, आज आपल्या कॉलेजचा शेवटचा दिवस. जसे आजपर्यंत आपण सर्वजण एकत्र येऊन भेटत आलो ना, तसेच उद्याच्या आयुष्यात पण आपण असेच भेटूया. हो रे. हॅलो डेंग्या, अबे कोठी आहेस, कसा आहेस? लई दिवस झाले रे भेटलो नाही तर आपण. आज भेटून का रे? नाही रे गण्या भाऊ, ऑफिस मध्ये बॉस सोबत इम्पॉर्टंट मीटिंग आहे रे. काम करीन तर बॉस सॅलरी वाढवेल ना.
Mister dengue.
बरं, ठेवतो हा फोन, बॉस आवाज देत आहे. नंतर कधी भेटू हा. हॅलो लाल्या, कसा आहेस रे भावा?
मी ठीक आव रे गण्या भाऊ.
लई दिवस झाले रे आपण भेटलो नाही, भेटूया का आज? मी गाडी धरून येतो लागे तर.
नाही रे गण्या भाऊ, आत्ताच जॉब वरून आलो. आता या महिन्यामध्ये घराची आणि फ्रीजची EMI राहिली आहे गण्या भाऊ, म्हणून आता नाईट ड्युटीवर चाललो रे.
उद्या?
उद्या तर माझ्या पोराची शाळेत जाऊन ऍडमिशन करायची आहे. नंतर कधी भेटू हा, ठेवतो फोन.
हॅलो सविते, कशी आहेस? हॅलो गण्या, मी ठीक आहे रे, तू कसा आहेस?
कोण आहे फोनवर हा? कोणासोबत बोलत आहेस तू?
तो माझा मित्र आहे.
चल ठेव फोन लवकर.
म्हणून मित्रांनो, जर तुम्ही आता आपल्या मित्रांसोबत असाल तर प्लीज आयुष्य जगून घ्या. नंतर माणूस जीवनाच्या रंगात रंगला ना, मग मित्र तेव्हाच जमतील जेव्हा तुमच्या मैतीला खांदा लागेल.